नमस्कार मंडळी, मी VARSHA YEOLE माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे अगदी 10 मिनिटात तयार होणारा मुलासाठी नाश्ता किंवा तुम्ही त्याला स्नॅक्स म्हणू शकता. चला तर मग उशीर न करता रेसिपीला सुरू करूया. कढाईमध्ये तेल गरम करून घेतलं, तेलामध्ये मोहरी, जिरे आणि बारीक कट केलेला कांदा घालून घेतलेला आहे. आता कांदा छान परतून घ्यायचा आपल्याला 2-3 मिनिट आणि कांद्यामध्येच आपल्याला हिरवी मिरची, लसूण आणि अद्रकीची बनवून घेतलेली पेस्ट टाकायची आहे. 2 चमचे इथं मी ही पेस्ट घेतलेली आहे. आता पेस्ट आणि कांदा छान मिनिट 2 मिनिट परतून घ्यायचा आहे. गॅस मध्यमच ठेवायचा आहे. मध्यम गॅसवर छान ही पेस्ट वगैरे परतून घ्यायची आहे. पेस्ट परतून झाली की लगेचच आता आपण याच्यात थोडीशी हळद पावडर, थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. तर कोथिंबीर या पद्धतीने बारीक कट करून टाकली तर खूप जास्त टेस्टी लागते. तर आता आपण हळद, मीठ, कोथिंबीर मिक्स करून घेऊया आणि लगेचच इथं उकडलेले बटाटे घालून घेऊया. इथं अर्धा किलो मी बटाटे उकडून घेतलेले होते. साले काढून खिसणीने बटाटे छान व्यवस्थित खिसून घेतलेले आहेत किंवा तुम्ही मॅशरने मॅश करून देखील घेऊ शकता. आता बटाटे टाकल्यानंतर छान 4-5 मिनिट आपल्याला ही भाजी मध्यम गॅसवर परतून घ्यायची आहे. मस्त मसाल्यासोबत बटाटे एकजीव करून घ्यायचे आहेत. सर्व मसाला व्यवस्थित बटाट्याला लागायला हवा या पद्धतीने छान भाजी परतून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी आता आपली इथं बटाट्याची चटणी तयार झाली आहे. आता ही चटणी एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे आणि 5 मिनिट आपल्याला थंडी करून घ्यायची आहे. आणि वरतून परत मी थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर देखील टाकून घेतली होती. तर आता ही कोथिंबीर मिक्स केली आणि नंतर मी ही चटणी काढून ठेवली होती. चटणी काढून ठेवल्यानंतर लगेचच मी इथं ब्रेड घेतले आणि ब्रेडला वरतून तूप लावून घेतलं. तुपाच्या ऐवजी तुम्ही बटर देखील लावू शकता. तर मी इथं छान दोन्ही ब्रेडला तूप लावून घेतलेलं आहे. तूप लावल्यानंतर आपण टोमॅटो केचप ब्रेडला लावून घेणार आहोत. तर इथं मी दोन्ही ब्रेडला टोमॅटो केचप लावून घेतलेला आहे. टोमॅटो केचप लावल्यानंतर आपण आता मी इथं टोमॅटो केचपचा वापर केलेला आहे. त्या जागेवर तुम्हाला हिरवी चटणी वापरायची असेल किंवा पिझ्झा सॉस वापरायचा असेल तरी वापरू शकता किंवा मेयोनीज वापरायचा असेल तरी वापरू शकता. पण हा नाश्ता, हा स्नॅक्स मी मुलांसाठी करत आहे म्हणून मी इथं टोमॅटो केचपच लावला आहे. माझ्या मुलांना टोमॅटो केचप खूप आवडतो. तर आता टोमॅटो केचप लावल्यानंतर वरून तयार केलेली जी आपण बटाट्याची भाजी होती ती भाजी ब्रेडला लावली आणि दुसरा ब्रेड त्या ब्रेडवर ठेवला.
गॅसवर पॅन गरम करून घेतलेला होता. पॅनमध्ये तूप टाकलं आणि हे बनवून घेतलेलं सँडविच उलत पुलत करून छान खरपूस लाल रंगावर तूप लावून भाजून घेतलं. तर हे सँडविच मी टिफिनसाठी बनवत होते, कारण आज चिल्ड्रन डे होता आणि त्यांच्या मनपसंत आवडीच्या गोष्टी त्यांना टिफिनमध्ये सांगितलेल्या होत्या, म्हणून सँडविचची डिमांड होती आज आमच्या घरी, तर सँडविच मी बनवले होते. जर तुम्हाला सँडविच लगेच गरम गरम खायचा असेल तर तुम्ही सँडविचमध्ये टोमॅटो, कांदा आणि ककडी देखील कट करून वापरू शकता, त्यांच्या स्लाइस ठेवू शकता. आता हे टिफिनसाठी द्यायचं होतं तर बराच उशीर खायला होईल म्हणून असं सिंपल सँडविच बनवलेलं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा.